नमस्कार. वसू आत्याला घराबाहेर काढल्यामुळे रम्याला खूपच राग आलेला असतो. रम्या खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच पार्थ रम्याला बोलतो, रम्या जास्त शहाणपणा करू नकोस, या घरात राहायचं असेल तर नीट राहा. आणि पार्थ त्याच्या बेडरूममध्ये गेलेला असतो. पार्थ बेडरूममध्ये जातात सजलेली खोली बघून पार्थच्या पायाखालची जमीनच सरकते. पार्थ मोठ्याने बोलतो, काव्या, काव्या कुठे आहात तुम्ही? काव्या तुम्ही कुठे गेलात मला सांगाल का? तेवढ्यात काव्या छान असा वनपीस घालून पार्थ समोर आलेली असते. पार्थ काव्याकडे बघतच बसतो. तेव्हा मात्र काव्या बोलते, काय देशमुख हरवलात का माझ्यात? तेव्हा मात्र पार्थ बोलतो, काव्या हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच काव्या म्हणते, देशमुख मला तुम्हाला प्रपोज करायचं आहे. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, तुम्ही काय बोलताय कळतंय का? तेव्हा लगेच काव्या कसलाही विचार न करता पार्थचा हात धरते आणि त्याच्यासोबत डान्स करत असते. तेव्हा पार्थ काव्यामध्ये हरवलेला असतो. त्याला काय बोलावं तेच कळत नसतं. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, बस झालं काव्या, काव्या तुम्ही काय वागताय, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? तेव्हा लगेच काव्या बोलते, हो माझं मला समजतंय पार्थ, मी तुमच्यामध्ये हरवून जायचा विचार केलाय. तेवढ्यात तिथून जीवा जात असतो आणि जीवाचं लक्ष मात्र काव्या आणि पार्थवरती जातं. काव्याला रोमॅन्टिक झालेलं बघून जीवाला खूपच राग आलेला असतो. जीवा स्वतःशीच बोलत असतो, काव्या एवढी कशी काय बदलली? काव्या असं कसं काय वागू शकते? म्हणजे काव्या पूर्णपणे मला विसरली. तेवढ्यात मात्र पार्थ काव्याला बोलतो, काव्या तुम्ही काय निर्णय घेतलाय, तुम्ही मला सांगाल का? तेव्हा लगेच काव्या बोलते, पार्थ मला दुसरा कसलाही विचार करायचा नाही, फक्त तुमच्याकडे बघत राहायचं आहे. तेव्हा मात्र जीवाला खूपच वाईट वाटत असतं. जीवा स्वतःशीच म्हणत असतो, काव्या संसाराला लागली, काव्याने तिच्या मनातून माझ्या आठवणी साफ काढून टाकल्या. खरं सांगायचं तर मला तर समजतच नाही. जीवा तू स्वतःला त्रास करून का घेतोयस? तू असं कसं काय वागू शकतो जीवा? तूच तर काव्याला पत्र लिहिलं होतंस की तू आता सगळं विसर आणि तुझ्या संसाराला सुरुवात कर. आणि आता आता तू जर का या दोघांना एकत्र बघतोयस तर तुला त्रास होतोय? जीवा नाही, अशानी तू नंदिनीला फसवतोय जीवा. जीवा तुला असं वागून नाही चालणार. तेव्हा मात्र जीवा खूपच रडवेला झालेला असतो आणि तिथून निघून जातो.
तेवढ्यात पार्थ काव्याला म्हणतो, काव्या काय चाललंय तुमचं? काव्या खरोखर तुमच्या मनाला विचारा, तुम्हाला माझ्यासोबत आयुष्य काढायचं आहे का? तेव्हा लगेच काव्या म्हणते, हो, मला तुमच्यासोबत आयुष्य काढायचं आहे, बाकी कोणासोबतही नाही. मला तुमच्यासोबत राहायचं आहे, बाकी कोणासोबतही नाही. हे ऐकताच पार्थ खूपच खुश होतो आणि पार्थ चक्क काव्याला उचलून घेतो. आणि तेवढ्यात तिथे रम्या आलेली असते आणि रम्या मोठ्याने ओरडते, पार्थ काय करताय तुम्ही? पार्थ तू माझ्या भावनांशी खेळतोयस. तेव्हा लगेच काव्या बोलते, रम्या दुसऱ्यांच्या खोलीमध्ये येताना नीट विचारून यावं एवढं सुद्धा समजत नाही का तुला? की मॅनर्सच नाही तुझ्या शिकवले आईने? तेव्हा लगेच रम्या बोलते, काव्या माझ्या आईला काही बोलायचं नाही या. तेव्हा लगेच काव्या बोलते, सॉरी सॉरी, अगं तुझ्या आईला कसं काय बोलून जमेल, मुळात त्यांनाच तर मॅनर्स नाही आहेत. तेव्हा मात्र रम्याला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला पार्थ काव्याला खाली उतरवतो आणि बोलतो, रम्या काय चाललंय तुझं आणि तू माझ्या खोलीत काय करतेस? तेव्हा लगेच रम्या बोलते, पार्थ हाच प्रश्न मी विचारू शकते, तुझं काय चाललंय, तू हिला का उचलून घेतलंस, मला खरं खरं काय ते सांग. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, पण या गोष्टीशी तुझा काय प्रश्न? एक गोष्ट लक्षात ठेव रम्या, तू आमच्या गोष्टींमध्ये पडू नकोस. तेव्हा मात्र रम्या बोलते, पार्थ पुरे आ, खरंच पुरे, मला या विषयावर तुझ्याशी भांडायचं नाही. पार्थ मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे तुझं जे काही चाललंय ना ते योग्य चाललेलं नाही आणि मला या गोष्टीचा त्रास होतोय पार्थ. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, बस आता जर का उगाचच विषय वाढवलास तर बघ, खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाहीये. तेव्हा मात्र पार्थ खूप चिडलेला असतो. पार्थ मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, आता काय करावं तेच कळत नाही, पण मी शांत नाही बसणार. एकेकाला एकेकाची लायकी मात्र मी दाखवणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसूच शकत नाही. तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडलेला. पार्थ बोलतो, रम्या आत्ताच्या आता तू इथून निघून जा. रम्या मला तुझं तोंडसुद्धा पाहायचं नाही. खरं सांगायचं तर रम्या मुळात तू माझ्या बेडरूममध्ये आलीच कशी काय? रम्या एक गोष्ट मला कळून चुकली आहे, तुला आहे ना मॅनर्स राहिलेच नाहीत. आणि तो चक्क रम्याचा हात पकडतो आणि रम्याला रूमबाहेर ढकलतो. तेव्हा काव्या बोलते, रम्या पार्थ देशमुख माझे आहेत आणि माझेच राहणार. एक गोष्ट लक्षात ठेवायची रम्या, तुझं हे स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही. तेव्हा मात्र रम्या बोलते, काव्या तू हे बरोबर करत नाहीस. तेव्हा काव्या बोलते, मी काय करायचं आणि काय नाही हे मला तुझ्याजवळून ऐकायचं नाही. आता मात्र हा विषय समाप्त कर.
आता ही गोष्ट शेवटची. तेव्हा मात्र रम्याला खूपच राग आलेला लगेच रम्या बोलते, पार्थ तू हे चुकीचं वागतोयस.
त्यावेळेला
पार्थ, खरं सांगायचं तर तुझं वागणं चुकीचं आहे. तेव्हा मात्र पार्थ मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपलं, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र पार्थला खूप राग आलेला असतो आणि पार्थ म्हणतो, रम्या जा ना गं बाई इथून, का असं करतेस, का आमच्या आयुष्यात ढवळाढवळ करतेस? मी तर तुला सांगितलंय तुझ्यासोबत मला संसारसुद्धा करायचा नाही आहे आणि तुझ्यासोबत बोलायची माझी इच्छाच नाही. आता सगळं काही संपल्यातच जमा आहे तरीसुद्धा तू असं वागतेस. तेव्हा मात्र रम्याला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच रम्या बोलते, पार्थ का तू काव्यासाठी माझ्याशी पंगा घेतोयस? पार्थ मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, रम्या बस कर, किती वेळा सांगायचं माझं लग्न झालंय. तेव्हा लगेच रम्या बोलते, पण तुम्ही डिवोर्ससुद्धा घेणार आहात ना, तरीसुद्धा तुम्ही असं का वागताय? प्लीज जरा विचार कर ना. तेव्हा मात्र रम्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला रम्या मोठ्याने बोलते, आता सर्व काही संपलं, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा. एक गोष्ट मात्र नक्की, तुम्ही माझा विचारच करत नाही आहात. आणि रम्या तिथून तावातावाने निघून जाते. त्यावेळेला लगेच काव्या म्हणते, जाऊ देत पार्थ, तुम्ही स्वतःचा विचार करा, बाकी कोणाचाही नको. तेव्हा पार्थ बोलतो, काव्या खरं सांगायचं तर रम्यावरती माझं प्रेम नाही, तुम्हाला माहिती आहे. तेव्हा लगेच काव्या बोलते, पार्थ तुम्ही मला स्पष्टीकरण द्यायची गरज नाही आणि यापुढे या रम्याचं काय करायचं ना ते मी बघेनच, तिला अद्दल घडवेनच, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रम्या पार्थचा नाद सोडेल का की पुन्हा एकदा पार्थ आणि काव्याच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.